नमस्कार, मी दर्शन फुलपगार, I1 न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण जुन्नरच्या पूर्वेकडील आणे गावात आहोत. आणे गावाचे लोकनियुक्त सरपंच प्रकाश बोरा यांच्यावर 504 आणि 506 ह्या कलमांतर्गत आळेफाटा पोलीस स्टेशनला NC दाखल झाला आहे. हा नेमका काय प्रकार आहे? ज्यांनी फिर्याद दिलेली आहेत ते तुळशीराम कडुसकर आत्ता आपल्याबरोबर आहेत. हा सगळा प्रकार नेमका काय त्यांच्याकडून जाणून घेऊया. बाबा, प्रकाश बोरा जे लोकनियुक्त सरपंच आहेत त्यांच्यावर तुम्ही 504 506 अंतर्गत आळेफाटा पोलीस स्टेशनला NC दाखल केलेला आहे. हा नेमका काय प्रकार आहे, काय झालं होतं नेमकं, असे पाऊल तुम्ही का उचललं?
कारण कसं आहे का, जयवंत शेठ आमचे बंधू, चुलत बंधू आणि त्यांचा मुलगा आणि मी, आम्ही माझा पाणी प्रश्न होता, त्यांचा गाळ्या भाडेवाढीचा प्रश्न होता. तर म्हणले बुवा चला आपण सरपंच काय ऑफिसला येते नाहीत, तर ग्रामसेवकनी सांगितलं का बा ते तुम्ही तिथं जाऊन भेटून या. तर मग हे म्हणले बा आमचा गाळ्याचा प्रश्न आहे तो विचारू, माझा पाण्याचा प्रश्न आहे विचारू. ह्या दृष्टीनं आम्ही त्यांच्यापर्यंत गेलो, कारण ते पुण्याला असतात आणि इथं कधी येतात ना कधी माहिती होत नाही, ऑफिसला गेलं का कधी भेट होत नाही. तर बा तिथं गेल्यानंतर बा तिथं त्यांचे कर्मचारी होते बसलेले, ते होते. तिथं गेल्यानंतर आम्हाला बोलावलं, बसा म्हणले, बसलो. बसल्यानंतर म्हणले काय म्हणणं आहे? मग जयवंत शेठचं त्यांचं भाडेवाढीचा पहिला प्रश्न झाला. तर त्यांनी सांगितलं का 300 रुपये भाडं होतं तर तुम्ही 2000 रुपये कसं काय केलं बुवा एवढं? मग ते म्हणले गाळा खाली करा, पैसे आमचे ते तुमचे पैसे घेऊन जा आणि गाळा खाली करून टाका. त्याच्यानंतर म्हणले, मग म्हणले तुझं काय आहे? तर मला म्हणले बुवा तुझं, म्हणलं साहेब मला माझ्या नळाला पाणी येत नाही आहे, कारण मला 2-3 नळावरून भीक मागावं लागते पाण्याकरता, आणि नाहीतर मग 4 दिवसांनी 5 दिवसांनी मला पैसे देऊन दुसरीकडून पाणी आणावं लागते. तर माझा एवढा प्रश्न म्हणला नाही होत तर बंद करून टाक, कनेक्शन बंद करून घ्या. हां, हे माळकरी आहेत म्हणला, हे सर्व असेच आहेत म्हणला, मला चांगलं माहिती आहे. म्हणलं साहेब माझ्या माळीकच तुम्ही सरू नका, माझ्या माळीना ना मी तर समोर आहे, मला तुम्ही उत्तर द्या, मला बोला आणि माझ्या संग तुम्ही बोला, माळीक सरू नका, संताच्या वारकऱ्याच्या माध्यमातून तुम्ही त्यांना दोष नका देऊ. हे बोललो, त्याला काय चिड आली, तो उठला, उठा इथून, हे थोबाड फोडीन, हां निघा बाहेर. मग धक्काबुक्की देऊन आम्हाला बाहेर ढकलून काढलं त्यांनी. तर त्यांचा एक कर्मचारी होता, तो कर्मचारी म्हणला आतमध्ये यायचं नाही म्हणला, हां निघा बाहेर म्हणला. मग हे एवढं झालं ना, आम्ही आमचं निघलो डायरेक्ट. मग आम्हाला धास्ती बसली. धास्ती बसल्यानंतर धनवाड माणूस असल्यामुळं आम्हाला भीती वाटली.
धनवाड माणूस असल्यामुळं तुम्हाला कुठेतरी मारहाण करतील अशी भीती तुमच्या ह्याच्यात बसली होती का?
हा, हो, तीच भीती वाटली आणि त्याच्यामुळं आम्ही पोलीस स्टेशनला धाव घेतली. म्हणलं उद्या हा म्हणलं काही का आपल्यासारख्या गरीब माणसांना उद्या काही कुठं जर एखाद्याने जर अडवलं आणि काही जर आपली माणूस हानी होणार.
हा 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 प्रकार कोणत्या वारी काय तारखेला घडलाय?
11 तारखेला घडला. 11.
आणि तुम्ही जी कंप्लेंट केली ती किती तारखेला केली?
ती 12 तारखेला सकाळी केली.
ते कंप्लेंट केल्यानंतर पोलिसांनी तुम्हाला काय जाब जबाबाला किंवा पुढच्या ॲक्शनसाठी काय बोलवलं का?
नाही, अजूनपर्यंत काही बोलावलेलं नाही. तर मग मी बोललो काय हे आपल्याला आता मी तरी ते अहो त्यांच्याबरोबर आता त्यांना नाही मी बोललो, पण आत्ता मी बोलतो त्यांच्या वडिलाबरोबर ह्या संस्थेकरता स्वतः आम्ही कामं केलेली आहेत आणि त्यांच्या वयाचा आणि आमच्या वयाचा डिफरंट किती आहे. आमची माणूसहानी झालेली आहे. ज्येष्ठ नागरिक म्हणून आमची सन्मानाने त्यांनी मोठा धक्का बसलेला आहे आम्हाला. तर त्यांनी त्या आम्ही अजून आदर करतो, त्यांच्या त्यांच्या पदाचा आदर करतो, त्यांचा नाही आदर करीत आता आम्ही आम्ही त्यांच्या पदाचा आदर करतो. ते सरपंच आहेत, आमच्या गावचे सरपंच आहेत, त्यांच्या पदाचा आम्ही आदर करतो, अजून आदर करतो.
पदाचा आदर करताय असं म्हणताय, त्याच पदाला कुठेतरी बदनाम करण्यासाठी तुम्ही लोकनियुक्त सरपंचांच्या अगेन्स्टमध्ये काही षडयंत्र करत, हे तुम्ही खरं बोलताय, याला प्रूफ काही आहे का?
प्रूफ एवढाच आहे बाबा. आता आम्ही गरीब माणसं, आम्ही आरोप हा खोटा नाहीच आहे आमचा, वयाने आम्हाला शोभत नाही कोणच्यावर खोटा आरोप करायचा. आणि तुम्हाला जर खोटा वाटत असेल तर आमचं ग्रामदैवत आहे, रंगदास स्वामींचं ग्रामदैवत आहे. गावातले 5 पंच 50 पंच घ्या आणि स्वामींच्या मंदिरात घुसा, आम्ही भस्म त्यांचा आम्ही उचलायला तयार आहे. याच्यात जर शब्द खोटा जर असेल तर एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि आमच्या फक्त गरिबांवर अन्याय होऊ नये एवढी आमची आम्ही प्रामाणिक इच्छा आहे भाऊ.
गरिबा अन्याय होऊ नये हेच काहीशी इथल्या नागरिकांची मागणी आहे. ज्यांच्यावर अत्याचार झाले ते कडुसकर आपल्याबरोबर होते. त्याचप्रमाणे अजून एक फिर्यादी आपल्याबरोबर आहेत, त्यांचं नाव आहे राहुल कदम. त्यांच्याकडून पण जाणून घेणार आहोत. राहुल, नेमका काय प्रकार घडला होता की तुम्हाला पोलीस स्टेशनला सरपंचांच्या विरुद्ध जावं लागलं, काय सांगशील?
आम्ही 11 तारखेला ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गेलो असता आम्ही तेथील कर्मचारी होते, त्यांच्याकडे आम्ही दाखल्याची मागणी केली. आम्हाला शासनाच्या विविध योजनांची अर्ज दाखल करायचे होते. शौचालय दाखल्याची गरज असताना ते म्हणले बुवा घरपट्टी भरा आणि गाळ्याचं असेल ते भरून टाका. तर मी घरपट्टी भरली. घरपट्टी भरल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं, ग्रामविकास अधिकारी यांनी सांगितलं का तुम्ही सरपंचाची चर्चा करा आणि मग आम्ही त्यावर काही कारवाई करू. आणि त्यानंतर आम्ही ग्रामविकास अधिकाऱ्यांनी सांगितल्यामुळं ते म्हणले आहे तुम्ही या भेटून आणि चर्चा करा. तिथं गेलो असता आम्ही तिथं गेलो, वडील होते आमचे, चुलते होते पंढरे अण्णा. आणि गेल्यानंतर दोघं बसले पुढं, मी उभाच होतो. आणि ज्यांनी त्यांनी समस्या मांडल्या, या दोघांनी समस्या मांडत असताना त्यांनी कोणत्याही प्रकारचा विषय समजून न घेता आमच्यावर गाळा खाली करा, काय असेल अर्ज द्या पंचायतीला आणि पैसे घेऊन जा, अशा पद्धतीत आम्हाला त्यांनी अर्वाच्य भाषेत भाषाशैली वापरून अपमानित केले. आणि त्यानंतर काही पंढरी अण्णाचं नळाबद्दल काही चर्चा केली थोडीफार, त्यांनी पाणी येत नाही, मोटरे वगैरे चालू असतात, तर ते म्हणले ना कोणच्या मोटरे वगैरे चालू असतात त्यांची नावं सांग. आम्ही कोणच्याबरोबर दुश्मनी करायला तयार नाही ना, काय कोणचं नाव सांगू शकत नाही आम्ही. तर ते ते प्रशासनाने त्यावर कारवाई करणं गरजेचं होतं किंवा तो विषय त्यांच्या याच्यात अखत्यारीत असल्यामुळं आम्ही तो विषय ऐकून घ्यायच्या मनस्थितीत ते नव्हते का काय ते काही कळालंच नाही. त्यांनी आम्हाला काही कळायच्या आतच उठून आम्हाला गचांडून बाहेर काढलं, प्रणयाचं शर्ट धरलं, कॉलर धरली आणि आम्हाला अपमानित केलं. माझे वडील बरोबर होते, आम्ही असे तिघं होतो गेलेलं. आणि त्यानंतर आम्ही बाहेर आल्यानंतर एक कर्मचारी होता तिथला, चंद्रकांत कांबळे म्हणून, तो खाजगी का काही कर्मचारी मला वाटतं तिथं. तर इकडं परत फिरकायचं नाही आणि इथं काही ग्रामपंचायत नाही अशा पद्धतीची त्यांनीसुद्धा एक बेताल वक्तव्य केलं आणि आम्हाला अपमानित केले. तर आमची मागणी अशी आहे का ज्येष्ठ नागरिकाला योग्य तो न्याय मिळावा.
गाळा भाडं 300 रुपये होतं, 300चं 2000 रुपये कुठेतरी ते गाळा भाडं केलं आहे, याचा मनात राग धरून तुम्ही लोकनियुक्त सरपंचाला कुठेतरी बदनाम करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलात, असं काही घडलंय?
आम्ही कोणत्याही प्रकारचा बदनामी करण्याचा आमचं काही राजकीय जीवन नाही, आम्ही राजकीय क्षेत्रात अजून नाही कुणी पण घरातलं कुटुंब कोणते म्हणजे आणि आमचं काही कोणाला राजकीय म्हणजे बदनाम करायचा हेतू नाही. आम्ही आमच्या रास्त मागण्यासाठी गेलो होतो आणि आम्हाला तिथपर्यंत जायची वेळ येते हीच मोठी समस्या गंभीर आहे. तर प्रशासनाने आम्हाला इथं ग्रामपंचायतीमध्येच सेवा मिळावी आणि त्यांना जर आमच्याबद्दल आम्ही त्यांच्यावर आरोप करतो असं वाटत असेल तर त्यांनी श्री रंगदास स्वामी महाराज मंदिर येथे येऊन म्हणावं का बुवा हे आमच्यावर गंभीर आणि खोटे आरोप करतात आणि आमची हे करतात, काय मानहानी करतात, असा काही प्रकार नाही.
आपल्याबरोबर कडुसकर साहेबांचा मुलगा देखील आहे. काल 11 तारखेला जो प्रकार घडला, लोकनियुक्त सरपंचावर आळेफाटा पोलीस स्टेशनला मी दाखल केला आहे. वडिलांनी सांगितल्यानंतर तुमची प्रतिक्रिया सरपंचाबाबतची काय आहे?
मला तर असं वाटतं हा झालेला प्रकार खूपच निंदनीय आहे आणि हे त्यांच्या पदाला आणि त्यांच्या बुद्धिमत्तेला शोभेल असं कार्य नाही त्यांनी केलेलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा प्रकार घडल्यानंतर ज्येष्ठ नागरिकांची मानसिक छळ केल्याबद्दल आज माझे वडील 2 दिवस झालेत, त्यांना अन्न गोड लागत नाही का पाणी नाही. एक प्रकारच्या धास्तीमध्ये, एक प्रकारच्या भीतीमध्ये ते आज वावरता येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी गावातून जी अशी चर्चा ऐकली ती त्यांची जी माणसं असतील आम्हाला माहीत नाही, पण ते सांगतात का हे त्यांना खूपच जड जाईल, असं होईल तसं होईल. म्हणजे एक प्रकारचं एक सामाजिक आमचं पूर्णपणे मानसिक खच्चीकरण करण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे. आणि माझी एवढीच इच्छा आहे का झालेल्या प्रकाराबद्दल त्यांच्या योग्य ती कार्यवाही होऊन माझ्या वडिलांना आणि नानांना योग्य ते न्याय मिळावा.
बरोबर. राहुल कदम जे त्यांच्याबरोबर होते, त्यांनी जे फिर्यादी आहेत त्यांचे मोठे बंधू पण आपल्याबरोबर आहेत, आपण जाणून घेऊ. 11 तारखेला जो प्रकार घडला हा सर्वस्व तुम्हाला आहेच आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
11 तारखेला जो प्रकार घडला हे मला घरी आल्यानंतर संध्याकाळी 8-8:30च्या दरम्यान माहिती समजली की बुवा आम्ही गाळ्यासंदर्भातचं जे आपलं भाडेवाढ झाली त्या संदर्भात आम्ही सरपंचांकडे गेलो होतो. म्हणलं सरपंचांकडे तुम्ही कसे गेला, तर म्हणले आम्हाला एक दाखला हवा होता शौचालयाचा, ती पट्टी भरा आणि पट्टी भरा तुम्ही. पट्टी भरल्यानंतर ते दाखला देणं गरजेचं होतं, पण त्यांनी सरपंचांची भेट घेऊन यायला सांगितली ग्रामसेवकांनी. हे तिथे त्या कामानिमित्त गेले असता संबंधित प्रकार घडलेला आहे आणि हा घडलेला प्रकार अतिशय निंदनीय आहे. किंवा लोकनियुक्त सरपंच हे जनतेची सेवा करण्यासाठी असतात, त्यांनी केलेलं कृत्य ज्येष्ठ नागरिकांना व त्यांच्या माळेची केलेली विटंबना अतिशय घृणास्पद आहे. या गोष्टींवर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. आणि आमची प्रामाणिक इच्छा अशी आहे की पाणीपट्टी बाजूला राहील, गाळे भाडेही बाजूला राहील, पण त्यांनी जे केलेलं कृत्य आहे हे अतिशय घाणेरडं कृत्य आहे. त्यांनी गावचे ग्रामदैवतासमोर येऊन झालेल्या प्रकाराविषयी माहिती द्यावी व त्यांच्यावर झालेले आरोप आहेत हे चुकीचे नाहीत असं आमचं प्रामाणिक मत आहे. आम्ही स्वामींच्या मंदिरासमोर सुद्धा त्यांना खेचू शकतो.
आपल्याबरोबर राहुलचे वडील देखील आहे, त्या प्रकरणामध्ये ते पण फिर्यादी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की सरपंच त्यांच्याबरोबर कसे वागलेत आणि त्यांच्या सरपंचाबद्दल त्यांचं म्हणणं काय, नेमका काय प्रकार घडला त्यांच्याकडून जाणून घेऊया. बाबा, नेमकं काय घडलं होतं, काय सांगाल सरपंचांबाबत?
मला योग्य न्याय मिळावा याबाबत मी बोलतो आहे.
आपल्याबरोबर होते जयवंत कदम. बोलण्याची मनस्थिती नाही आहे, थोडा धसका घेतला आहे. आपल्याबरोबर होते जयवंत कदम, त्यांचा मुलगा राहुल आणि त्यांचा भाऊ कडुसकर साहेब. त्यांनी लोकनियुक्त सरपंचावर प्रचंड गंभीर आरोप केलेले आहेत. लोकांनी लोकांच्या कामासाठी तुम्हाला निवडून दिले एवढंच भान लोकनियुक्त सरपंचांनी ठेवलं पाहिजे. लोकांना चांगली वागणूक दिली पाहिजे आणि त्यांची कामं मार्गस्थ लागली पाहिजे. हाच हेतू I1 न्यूजचा पण आहे. कॅमेरामन राजेश आंबेबरोबर दर्शन फुलपगार, I1 news Aane.